अमृतमधून आपण अनेक योजना केल्या. मगाशी अनेक लोकांनी अमृतच्या पाणीपुरवठा योजनेच्या बद्दल देखील आपण या ठिकाणी सांगितलं. सांडपाणी जे आहे STPच्या माध्यमातून देखील आपण STPचं रिसायकलिंग वॉटर जे आहे हे रियूज झालं पाहिजे, त्यासाठी देखील आपण कायदा म्हणजे एक कंपल्शन करतोय आणि ते जे इंडस्ट्रियल यूजसाठी हे पाणी टर्शरी प्लॅन्टपर्यंत गेलेलं किंबहुना त्याच्या पुढे पण आपण जाऊ शकतो, ते पाणी त्यांनी कंपल्सरी वापरलंच पाहिजे, कन्स्ट्रक्शनसाठी वापरलं पाहिजे. आता मला वाटतं नागपूरचं पाणी कोराडीला आपण वापरतो, नव्या मुंबईचं MIDCत वापरतो आणि हे प्रत्येक महापालिकेने आता ज्या ज्या महापालिकांमध्ये STP आहेत, आता मुंबईचं पण होईल, आणि ते पाणी आपण कंपल्सरी याच्यासाठी सेकंडरी यूजसाठी वापरलं पाहिजे, तेवढं पिण्याचं पाणी आपलं वाचेल. आणि त्यासाठी अगदी मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो, आपल्याला कायदा करावा लागला तर तो आपण केला पाहिजे, कारण शेवटी हे जे पाणी आपलं आपण STPवर करोडो रुपये खर्च करतोय आणि ते आपण जर वेस्टेज केलं तर त्याचा आपला उद्देश जो आहे तो सफल होणार नाही आणि म्हणून त्याचा पुनर्वापर हा आपण केला पाहिजे.